आषाढी एकादशी निमित्त मनपा देशमुख वस्तीत जिल्हा परिषद शाळेत दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
दिंडी म्हटलं की आठवते आपली विठाई, आठवते चंद्रभागा, आठवते पंढरपूर. वारकऱ्यांचा सण म्हणजे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी निमित्त मनपा देशमुख वस्ती जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेतील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रीयन पारंपरिक पोशाख धारण केला होता. मुलींनी काष्टा साडी तर मुलांनी कपाळी केशरी गंध, गळ्यात टाळ, हातात भगवे झेंडे, मुखात रामकृष्णाचे जयघोष. यामध्ये दिंडीची सुरुवात झाली. पालखीचं ठिकठिकाणी स्वागत करून आरती करण्यात येत होती. दिंडीमधून साक्षरतेविषयी सुद्धा जनजागृती करण्यात आली. सदरच्या दिंडीस पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालकवर्गातून मोठ्या प्रमाणामध्ये आनंद तसंच समाधान व्यक्त होत होतं. ही दिंडी यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील, सुधीर एकनीकर, सहशिक्षक संतोष सुतार, सत्यनारायण नडीमेटला यांचं सहकार्य लाभलं. तसंच पालखीला आकर्षक फुलांची सजावट सखाराम घोरपडे यांनी केलं. यात सर्व पालकांचं सहकार्य लाभलं.